नमस्कार, आज आपण सप्टेंबर 2025मध्ये होणाऱ्या ग्रहणांची माहिती घेणार आहोत. रविवार दिनांक ७ सप्टेंबर २०२५ रोजी पितृपक्ष सुरू होण्यापूर्वी एक दिवस अगोदर म्हणजे भाद्रपद पौर्णिमेस चंद्रग्रहण होत आहे. मित्रांनो, चंद्रग्रहण का होते तुम्हाला माहिती आहे? तर ऐका. पौर्णिमा समाप्ती काळात राहू अथवा केतू हे चंद्रापासून जास्तीत जास्त 9 अंश ते 13 अंश अंतर असता चंद्रग्रहण होते. मित्रांनो, येत्या रविवारी चंद्र कुंभ या स्थिर राशीतील पूर्व भाद्रपदा नक्षत्रातील पहिल्या चरणामध्ये 20 अंश 11 कलांवर व राहू याच नक्षत्रातील द्वितीय चरणात 24 अंश 8 कलांवर असल्याने चंद्र व राहूतील अंतर हे फक्त 4 अंश आहे. चंद्रग्रहणाच्या फलिताचा नियम असा आहे की चंद्रग्रहण जितके तास टिकते तितके तो तासांचा काळ म्हणजे महिने, तर मिनिटांचा काळ म्हणजे दिवस. म्हणूनच 7 तारखेच्या चंद्रग्रहणाचा एकूण पर्वकाळ जो आहे तो 3 तास 30 मिनिटांचा आहे. त्यामुळे या ग्रहणांचे परिणाम 3 महिने आणि 15 दिवसापर्यंत एक आठवडा आधी किंवा नंतरपासून दिसून येतील. हे ग्रहण होत असताना मिथुन लग्न असून धर्म त्रिकोणातील नवम भावात होत आहे. त्या अनुषंगाने काय फलिते मिळतील ह्याचं विश्लेषण आपण थोडक्यात बघू. मिथुन लग्न, लग्न स्वामी बुध, मिथुन राशी स्वामी बुधाचा विचार व निर्णय क्षमतेशी संबंध. नवम भावात ग्रहण असल्याने नवम भावावरून धर्म, गुरु, पिता, भाग्य, उच्च शिक्षण, विदेश प्रवास व धार्मिक कार्य करणाऱ्या संस्था आणि धार्मिक स्थळे यांवर प्रभाव दिसून येतो. चंद्रग्रहण असल्याने या क्षेत्रात मानसिक गोंधळ, मानसिक असंतोष, मानसिक अडथळे, घोटाळे दिसून येतील. ग्रहण असलेली राशी शनीची व शनीच्याच वेळात असल्याने त्याच्याच पद्धतीने न्याय दिला जाईल. चंद्राचा नवम स्वामी मंगळ तर राहूचा नवम स्वामी शुक्र असल्याने भोगप्रधानते संबंधित गोष्टीत गडबड आणि घोटाळे उघडकीस येतील किंवा वाढतीलही. याच अनुषंगाने 12 लग्न व राशी यासाठी तुम्हाला तुमचे लग्न आणि राशी या दोघांचे एकत्रित परिणाम समजून घ्यावे लागतील. हे परिणाम अगदी थोडक्यात बघू. मेष लग्न एकादश भावात म्हणजेच लाभभावात असल्याने संस्थात्मक लाभ व उत्पन्न क्षेत्रात तात्पुरते अडथळे निर्माण होतील.
पण नव्या संधी पण निर्माण होतील. वृषभ लग्न, दशमभावामध्ये ग्रहण असल्यामुळे कार्यक्षेत्र, पद, प्रतिष्ठा आणि वरिष्ठांशी मतभेदांची शक्यता राहील. मिथुन लग्न, ग्रहणकालीन नवम भावातील हे ग्रहण भाग्य, धर्मकार्य, परदेश प्रवास, गुरुजनांविषयी व आध्यात्मिकतेकडे ओढा निर्माण होईल. कर्क लग्न, अष्टम भावात ग्रहण असल्याने अपघात योग, आरोग्य समस्या, मानसिक अस्थिरता, गुप्त गोष्टी उघड होतील. संशोधन क्षेत्रात असलेल्यांना मात्र या संशोधनातून लाभ होईल. सिंह लग्न, सप्तम भावात ग्रहण, वैवाहिक जीवनात तणाव, तर विवाह इच्छुकांना संयम ठेवावा लागेल. कन्या लग्न, षष्ठातील ग्रहण, ऋण, रोग व शत्रू आणि कर्ज क्षेत्रामध्ये अडचणींना सामना करावा लागेल. शिस्त पाळल्यास अडथळे दूर होऊ शकतील. तूळ लग्न, पंचम भावात ग्रहण असल्याने प्रेमसंबंध, संतती व शिक्षण क्षेत्रामध्ये अनिश्चितता, सर्जनशीलतेला मात्र नवी दिशा मिळेल. वृश्चिक लग्न, चतुर्थ भावातील ग्रहण घरगुती वातावरणात तणाव निर्माण करेल. आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. धनुलग्न, तृतीय भावात ग्रहण असल्याने लहान प्रवास, लहान भावंडे यांच्यात विसंवाद आणि मतभेद दिसून येतील. लेखन आणि वक्तृत्वाला मात्र नवीन वळण मिळेल. मकर लग्न, द्वितीय भावात ग्रहण, धन, कुटुंब, वाणी यात आव्हान निर्माण होतील. खर्च वाढतील, बचत होणे कठीण होईल. वाणीवर संयम ठेवणे अत्यंत आवश्यक राहील. कुंभ लग्न, ग्रहण कुंभेतच म्हणजे लग्नातच होत असल्याने मानसिक अस्थिरता, शारीरिक थकवा, वैयक्तिक जीवनात अनपेक्षित बदल, स्वतःच्या निर्णयांवर आत्मविश्वास गरजेचा. मीन लग्न, द्वादश भावात ग्रहण असल्याने खर्च, गुप्त विरोधक सक्रिय होतील, परोपकार, ध्यान, एकांतात लाभ होईल. परदेशी जाऊ इच्छिणाऱ्यांना अपेक्षित प्रवास घडेल. हे झाले थोडक्यात लग्न व चंद्र राशीप्रमाणे व्यक्तिगत परिणाम. आता आपण भारतावर या चंद्रग्रहणाचे काय परिणाम होतील ते बघू. भारताची स्वतंत्रता 15 ऑगस्ट 1947 रोजी अभिजित मुहूर्तावर पुष्य नक्षत्रात चंद्र व पुष्य नक्षत्रात चंद्र व तृतीय स्थानी पंचग्रही योग बघूनच स्वीकारली गेली. म्हणून भारतासाठी वृषभ लग्न व मकर राशी अधिक ग्राह्य धरली जाते. काही ज्योतिषी परंपरेनुसार कर्क लग्न, कर्क राशी तसेच कुंभ लग्न यांनाही महत्त्व देतात. म्हणून आपण सर्व दृष्टिकोनातून परिणाम बघूयात.
पहिले परिणाम, सामाजिक परिणाम. ग्रहणामुळे सर्वसामान्य जनतेत असुरक्षिततेची भावना वाढीस लागेल. सामाजिक स्तरावर आंदोलने किंवा मोठ्या गर्दीतून उद्भवणारे तणाव दिसून येतील. सामाजिक स्तरावर धार्मिक परंपरा पाळण्याकडे कल वाढेल. राजकीय परिणाम. केंद्र सरकारवर व राज्य सरकारांवर दबाव वाढेल, तर विरोधकांकडून तीव्र प्रतिक्रिया मिळेल. काही वरिष्ठ नेत्यांचे आरोग्य प्रश्नही निर्माण होतील. राजकारभारात अचानक घडामोडी होऊन नवीन धोरणात्मक बदल घडून येतील. निर्णय प्रक्रियेत गोंधळ, काही मैत्र्यांच्या खातेबदलाची शक्यता किंवा काही नवीन चेहरेही समावेशांचा शक्यता, म्हणजेच राजकीय अस्थिरता निर्माण होईल. विरोधक सरकारविरुद्ध आक्रमक होतील. आर्थिक परिणाम. बाजारात चढउतार होतील. विशेषतः शेअर मार्केट व सोन्या चांदीच्या दरात तीव्र हालचाली दिसून येतील. आयात निर्यात क्षेत्रात अडचणी व त्यामुळे परराष्ट्रीय संबंधात तीव्र तणाव. परदेशी गुंतवणूक काही काळ ठप्प झालेली दिसेल. तरीही कृषी ग्रामीण क्षेत्राला काही प्रमाणात लाभ होताना दिसतील. तेल व गॅस दरात अचानक वाढ होऊ शकते. गुंतवणूकदार घाबरलेले राहतील. विदेशी चलन साठ्यांवर दबाव जाणवेल. परराष्ट्र संबंधात काय फरक पडेल? कुंभ या स्थिर व वायुराशीत असल्याने भारताची आंतरराष्ट्रीय प्रतिमा मात्र मजबूत होईल. नवीन व्यापारी करार व सुरक्षा करार भारताच्या फायद्याचे ठरतील. मध्यपूर्वेतील राष्ट्रांशी संबंध दृढ होतील. शेजारील राष्ट्रांसोबत मतभेद तीव्र होतील. सीमावर्ती भागात तणाव वाढेल. जागतिक राजकारणात भारताने घेतलेल्या भूमिकेबद्दल विशेषतः चीन चर्चेत वाढ होईल. चीन व पाकिस्तानकडून दडपण येईल, पण थेट युद्ध टाळले जाईल. अमेरिका व जपान भारताला पाठिंबा देतील. रशियासोबतचे आर्थिक संबंध काहीसे ताणले जातील, पण पूर्णपणे तुटणार नाहीत. तंत्रज्ञान अवकाश क्षेत्रात उन्नती होईल. बुद्धिमान व वायुतत्व राशीत ग्रहण असल्याने इस्रो, संरक्षण व दूरसंचार प्रकल्पात मोठी झेप घेतली जाईल. नव्या तंत्रज्ञानात भारत जागतिक पातळीवर आपली छाप सोडेल. कृषी सुधारणा व जनकल्याणकारी योजना होतील. दुसऱ्या भावाचा स्पर्श असल्याने अन्नधान्य उत्पादनामध्ये सुधारणा दिसून येईल. जनसामान्यांसाठी नवीन कल्याणकारी योजना सुरू होतील. नैसर्गिक आपत्ती. हे ग्रहण कुंभ या स्थिर आणि वायुतत्व राशीत असल्याने वादळे, वायू वायू प्रदूषण होण्याची शक्यता. पूर्व भाद्रपदा या उग्र नक्षत्रात असल्याने भूकंप व भूस्खलन तसेच मुसळधार पर्जन्यवृष्टीने पूरस्थितीचा धोका उद्भवेल. पर्वतीय हिमालयन पट्टा, उत्तर भारत, नेपाळ हा भाग, समुद्रकिनारी भागात विशेष सतर्कता प्रशासनास घेणे आवश्यक ठरेल. धार्मिक परिणाम. ग्रहण पितृपक्षात सुरुवातीस व अखेरीस येत असल्याने पितृकर्म, श्राद्ध यांना विशेष महत्त्व येईल. धार्मिक स्तरावर जागरूकता वाढेल. समाज जप तप धर्माकडे वळेल. धार्मिक संस्था, धार्मिक स्थळे किंवा धर्मस्थळे यात अव्यवस्था निर्माण होईल. धार्मिक यात्रात अडथळे निर्माण होतील. या चंद्रग्रहणाचा पर्वकाळ 3 तास 30 मिनिटाचा असल्याने ग्रहणाचे परिणाम हे 3.5 महिन्यामध्ये दिसून येतील. तर मित्रांनो, हे 7 सप्टेंबर 2025च्या चंद्रग्रहणाचे भारतासाठी सामाजिक, राजकीय, आर्थिक, परराष्ट्रीय धोरण, नैसर्गिक आपत्ती आणि धार्मिक परिणाम आपण बघितलेत. आता लक्षात ठेवा, या ग्रहणानंतर लगेचच 21 सप्टेंबर 2025ला सूर्यग्रहण येत आहे. पुढील भागात आपण या सूर्यग्रहणाचे परिणाम सविस्तरपणे पाहणार आहोत. म्हणून सतत माझ्याबरोबर जोडलेले राहा. या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्या बाबतची ज्योतिषीय माहिती माझ्याकडून ऐकायला आवडेल ते कृपया कॉमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.